शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी केली कंट्रोल रूमचे C C T V कॅमेऱ्याची पाहणी. मालेगाव, दिनांक पंधरा नोव्हेंबर. मालेगावमधील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा समावेश असलेले C C T V कॅमेरे कार्यान्वित असून नागरिकांना सुरक्षित वातावरण देण्यासाठी व संशयास्पद हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी ते महत्त्वाची भूमिका पार पडत असल्याचे प्रतिपादन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी केले. मंत्री श्री भुसे म्हणाले की मालेगाव शहरात एकूण एकशे त्रेपन्न अत्याधुनिक C C T V कॅमेरे कार्यान्वित आहेत. या कॅमेऱ्याच्या माध्यमातून अनेक गुन्हे उघडकीस येऊन गुन्हेगार पकडण्यास पोलीस यंत्रणेला मदत झालेली आहे. अत्याधुनिक C C T V कॅमेऱ्याच्या माध्यमातून गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी व सुरक्षा व्यवस्थेला अधिक सक्षम करण्यासाठी प्रभावीपणे वापर केला जात आहे. तसेच उर्वरित ठिकाणीही C C T V कॅमेरे बसवण्यात येतील, असे मंत्री श्री भुसे यांनी यावेळी सांगितले. कंट्रोल रूमचे कॅमेऱ्याच्या कामकाजबाबत व प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी मंत्री श्री भुसे यांनी कंट्रोल रूम शहर पोलीस स्टेशनला भेट दिली. यावेळी अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, अधिकारी, कर्मचारी व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू यांनी कंट्रोल रूममधील C C T V कॅमेऱ्याची देखभाल, कार्यक्षमता व कामकाजाबाबत सविस्तर माहिती मंत्री श्री भुसे यांना दिली.